नमस्कार मित्रांनो, आज 25 जून. आज राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे तो काही जिल्ह्यांमध्ये कायम राहण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडं अरबी समुद्रापासून तर गुजरातच्या दक्षिण भागातून तसेच महाराष्ट्र राज्याच्या उत्तरी परिसरावर, त्याचबरोबर इकडं बंगालच्या उपसागरापर्यंत आंध्र प्रदेशच्या उत्तरी परिसरावर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहील, तर काही भागांमध्ये आज दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यात सकाळपासूनच राज्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये काही ठिकाणी सकाळपासूनच हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी अधूनमधून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता सकाळपासून आहे. सकाळपासूनच हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहील. इतरत्र पुणे विभाग आणि आसपासचा भाग ढगाळ वातावरण सकाळपासूनच राहील. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात तर काही ठिकाणी पूर्णतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील सकाळी थोडंफार मोकळं जरी वातावरण बघायला मिळेल तरी पण बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण असल्यामुळे तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. सकाळी पावसाचा जोर नाही आहे, कमी शक्यता आहे, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण कोकणामध्ये पाऊस जोर धरणार आहे. काही भागांना रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. त्यामध्ये राजापूर, सावंतवाडी वगैरे जोरदार, तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील दक्षिण कोकणाच्या या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो आसपासच्या भागामध्ये. तसेच इकडं रत्नागिरी, चिपळूण मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. कोडोली, सांगली, कराड, विटा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दुपारनंतर संध्याकाळपर्यंत. तसेच इकडं सोलापूर, पंढरपूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे भाग बदलत या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये चांगल्या पावसाचा जोर राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी चांगला जोर पाऊस पकडण्याची शक्यता आहे. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर मराठवाड्यात थोडासा पावसाचा जोर आहे, तो जरी कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच परभणीमध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तसेच लातूर, धाराशिव या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी हलका तर काही काही भागामध्ये भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागामध्ये जसं की नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरात देखील रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये सिन्नर, निफाड वगैरे या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर संध्याकाळच्या अपडेटमध्ये आपण अपडेट देणारच आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून उत्तर महाराष्ट्राचा जो काही पश्चिम पट्टा आहे त्यामध्ये नवापूर, अहवा, व्यारा वगैरे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत. रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे मित्रांनो, हे वातावरण थोडंसं आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे अमरावती विभागातील जो काही पश्चिम भाग आहे, बुलढाणा, वाशिमचा पश्चिम भाग, अकोल्याचा पश्चिम भाग या परिसरामध्ये मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत हे वातावरण कशा पद्धतीने सरकते तसा अंदाज आहे पूर्वेकडे सरकण्याचा, त्यानुसार अंदाज राहील. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये डिटेल अपडेट आपण देऊच. दिवसभरात नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर कमी आहे, विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्येच पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये सोलापूर तसेच आसपासचा परिसर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. भाग बदलत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. नांदेड, बीड आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये रात्रीपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊ. ही होती महत्त्वाची आज दिवसभराची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.